नमस्कार, Amhi Kastkar आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आणि शेतकरी वर्गाच्या या अर्थसंकल्पापासून खूप जास्त अपेक्षा होत्या, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये सरकारनं मोठमोठी आश्वासनं दिली होती आणि आपण सुद्धा Amhi Kastkar चॅनलवर शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, जसं की कर्जमाफी असू देत, bhawantar yojana असू दे किंवा मग शेतकरी सन्मान निधीमध्ये होणारी भाववाढ असू दे, याबद्दल वारंवार सूचना किंवा व्हिडिओ बनवून अपेक्षा ह्या स्पष्ट केल्या होत्या. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना सर्वाधिक अपेक्षा होती ती कर्जमाफीची आणि अनेक शेतकऱ्यांनी निवडणुकीपूर्वीच कर्जमाफीची मागणी सुद्धा केली होती, पण सरकारनं त्याला प्रतिसाद हा दिला नाही. आणि निवडणुकीदरम्यान तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं, पण आजच्या अर्थसंकल्पात कर्जमाफीचा कुठेही उल्लेख करण्यात आला नाही आणि ज्यामुळे शेतकऱ्यांची मोठी निराशा ही झालेली आहे. त्यानंतर जर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबद्दल पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसांपूर्वीच आश्वासन दिलं होतं की पीएम किसान योजनेच्या धर्तीवर चालणाऱ्या सीएम किसान म्हणजेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेमध्ये वाढ केली जाईल आणि पीएम किसान मधून शेतकऱ्यांना 6,000 तर सीएम किसान मधून 6,000 मिळतात, असे एकूण 12,000 मिळतात आणि मुख्यमंत्र्यांनी यामध्ये अजून 3,000ची वाढ होणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अर्थसंकल्पामध्ये त्याचा कुठलाही उल्लेख करण्यात आला नाही, हे मात्र आश्चर्यकारक. तसंच सोयाबीन आणि कापसाला देणारा जो आधारभाव आहे म्हणजेच bhawantar yojana या संदर्भात सुद्धा फोलच ठरला आहे. तर सोयाबीन कापसाच्या गळतीमुळे शेतकऱ्यांना हमीभाव आणि बाजारभावातील फरक सरकारनं भरून द्यावा अशी मागणी ही शेतकऱ्यांनी केली होती. तर केंद्र सरकारनं सोयाबीनचा हमीभाव 4,892 रुपये इतका जाहीर केला, पण बाजारात मात्र 4,000 रुपयाच्या दरम्यानच सोयाबीन विकल्या जात आहे. त्यामुळे सरकारनं 1,000 रुपये प्रति क्विंटल इतकी भरपाई द्यावी अशी मागणी ही शेतकरी वर्गामार्फत करण्यात येत होती. पण अर्थसंकल्पामध्ये यावरही कुठलीच घोषणा ही करण्यात आलेली नाही आणि अशी ठोस घोषणा नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच लागलेली आहे. जर त्यानंतर पाहिलं तर अनुदान, जसं की मागील काही महिन्यापासून विविध योजनावरील जे अनुदान आहे ते सुद्धा थांबवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मग ठिबक सिंचन योजना असू देत किंवा मग सोलार पंप योजना असू देत आणि शेततळे योजना असू दे किंवा विहीर असू दे, यापैकी कुठल्याही योजनेमध्ये निधी हा अत्यल्प करण्यात आलेला आहे. त्यामुळे सरकारनं या संदर्भात स्पष्ट भूमिका घ्यावी अशी अपेक्षा होती, पण आजच्या अर्थसंकल्पामध्ये या अनुदानासंदर्भात सुद्धा कुठलीही ठोस घोषणा करण्यात आली नाही. राहिला प्रश्न आता नवीन योजनांचा, तर नवीन योजनांची अपेक्षा सुद्धा यामध्ये फोल ठरली आहे. कसं तर राज्यभरातील शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीला चालना देणाऱ्या, हवामान बदलाचा प्रभाव कमी करणाऱ्या आणि संरक्षित शेतीसाठी मदत करणाऱ्या विविध योजनांची अपेक्षा ही यामधून केली होती. तसंच लाडकी बहीण योजनेतील जो लाभ आहे तो 1500 वरून 2100 रुपये करण्यात येईल असं सुद्धा संकेत होते आणि असं सांगितलं जात होतं, पण याबद्दलही कुठलीच घोषणा यामध्ये करण्यात आली नाही. थोडक्यात काय तर या अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठीच्या मोठ्या प्रमाणात तरतूद न करता फक्त जुन्या योजनांना थोडंसं सुधारून त्यामध्ये काही अपडेट्स करून सुधारण्यात आणि सादर करण्यात आला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा अर्थसंकल्प पूर्णतः निराशाजनकच म्हणावा लागेल.
आणि निवडणुकीमध्ये दिलेली जी आश्वासनं आहे, निवडणुकीपूर्वी दिलेली जी आश्वासनं आहे, तर त्यामध्ये असलेली जी अपेक्षा होती ती मात्र प्रत्यक्षात त्याची पूर्तता झालेली या ठिकाणी दिसत नाही. तर अशा प्रकारे ज्या जुन्या योजना आहेत त्यांनाच कुठेतरी घालमेल करून त्यामध्ये काहीतरी अपडेट करून आपल्या पुढं मांडण्यात आलेला आहे. मग राहिला प्रश्न की या अर्थसंकल्पामध्ये नेमकं शेतकऱ्यांसाठी काय करण्यात आलं, तर याबद्दल आपण सविस्तरपणे येणाऱ्या व्हिडिओमध्ये बोलणारच आहोत. पण ज्या शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या, ज्या शेतकऱ्यांची ज्यांनी उम्मीद लावून ठेवली होती, त्याचा मात्र पूर्णपणे हा फोल ठरलेला आहे किंवा त्यामध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या हाती निराशाच आलेली आपल्याला दिसत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते? हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी खरंच उपयुक्त ठरेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला या अर्थसंकल्पातून काय अपेक्षा होत्या हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आणि असेच दर्जेदार व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा आणि हा व्हिडिओ एकूण एका शेतकऱ्यापर्यंत अवश्य पोहोचवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.